नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी Yogesh Pable. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील कर्जमाफी संदर्भातील बरेच काही चर्चा आता सध्या स्थितीला रंगू लागल्या, चालू लागल्या. कारण की गेल्या मागच्या काही दिवसापासून मंत्रिमंडळाच्या बैठकामध्ये तसेच काही पत्रकारांशी बोलत असताना राज्याचे मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांनी खूप आव्हानात्मक निर्णय जनतेकरता घेतले. त्याच्यामध्ये एक मेन मुद्दा म्हणजे कर्जमाफी संदर्भातील. कारण की आपण सर्वांना माहिती असतं की दर 4 ते 5 वर्षामुळे किंवा 3 ते 4 वर्षामुळे एखाद्या वेळेस किंवा म्हणा राज्य शासन किंवा गव्हर्नमेंट कर्जमाफी करत असते. कारण की कर्जात बुडलेल्या शेतकऱ्याला परत वर आणण्याकरता शेतकऱ्यांसाठी ही कर्जमाफी करणे खूप गरजेचं असते. त्याच माध्यमातून आता विधानसभा निवडणूक जी की अगदी 5 ते 6 महिन्यावरती येऊन ठेपलेली मध्ये अगदी 4 ते 5 महिन्यामध्ये विधानसभेच्या आचारसंहिता पण लागणार आहे. तर मित्रांनो, विधानसभा आचारसंहिता लागण्यापूर्वीच ही कर्जमाफीचे म्हणजे शेतकऱ्यांना द्यावी असं राज्य शासनाच्या म्हणजे आता राज्य शासन स्वतः निर्णय घेणार आहे. कारण की आणि घेतले पण आहे, त्यांनी सांगितलं अजून त्या निर्णयावरती जी कोणती अंमलबजावणी सध्याची झाली नाही. परंतु मित्रांनो, लवकरच त्याच्यावरती GR शासन आता काढणार आहे, महाराष्ट्र शासन त्याच्यावरती GR काढणार आहे. तसेच कोणत्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे शेतकरी मित्रांना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊया की आणि किती वर्षातील शेतकरी मित्रांचे किती लाखापर्यंत कर्ज माफ करणार आहे आणि कोणत्या योजनेतून खास करून म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले किंवा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना ह्या मुख्य दोन योजना मित्रांनो, त्या दोन्हीपैकी कोणत्या योजनेमार्फत जे की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर मात्र नवीन आला असेल तर चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो आपण सर्वांना असलेच पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात प्रथम आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर बघायला मिळेल. तर मित्रांनो, आपण जाणूया की आता म्हणजे कोणत्या योजनेच्या अंतर्गत ती शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की मित्रांनो, पत्रकारांशी बोलत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खूप मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी करू, परंतु आता कोणत्या योजनेच्या अंतर्गत ते करणार आहे, कारण की नियम आणि अटी आणि निकष खूप असतात शेतकऱ्यांना लागू केलेले असतात, ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाते. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना जी 2017 साली देवेंद्र फडणवीस त्या काळी सत्तेत असताना मुख्यमंत्री असताना त्यांनी ती योजना राबवली होती आणि त्याच्यामधून शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली होती. आता तीच योजना परत 2024 मध्ये राज्य शासन जी की नव्याने लागू करणार आहे आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार आहे. आता विषय असा येतो मित्रांनो की छत्रपती शिवाजी महाराज योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना किती लाखाचा म्हणजे किती लाखाची कर्जमाफी भेटू शकते. तर शेतकरी मित्रांनो, मला सांगू शकतो की छत्रपती शिवाजी महाराज योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 1.5 लाखापासून ते तर 2 लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी राज्य शासन करणार आहे विधानसभा लागण्यापूर्वी. कारण की मित्रांनो, आता बऱ्याचशे शेतकरी मित्रांचे मागील व्हिडिओजमध्ये प्रश्न होते खूप जास्त, त्यांनी म्हणजे प्रश्न विचारले होते की म्हणजे अगोदर 2016-17चीच आमची कर्जमाफी निलंबित आहे, म्हणजे आम्ही त्याच्यापासूनच वंचित राहिलेले आहे, तर आता ही कर्जमाफी कशी होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की 2016, 17, 18, सॉरी मित्रांनो, 2017, 18, 19, 20, 21, 22 आणि चालू वित्तीय वर्ष म्हणजेच की सुटलं तर 2023पर्यंत, 2017पासून ते 23पर्यंत राज्य शासन 1.5 लाखापासून ते 2 लाखापर्यंतची कर्जमाफी त्याच्यात समाविष्ट करणार आहे. आता म्हणजे हे निर्णय त्यांनी घेण्याचे म्हणजे घेतलेले नाही मित्रांनो, अजून त्याच्यावरती अंमलबजावणी सध्याची चालू आहे त्यांची, अजून त्या निर्णयावरती म्हणजे योग्यरित्या अंमलबजावणी केल्या जाऊन लागली. परंतु लवकरातच जे येणाऱ्या म्हणजे आता जून संपला की जुलैच्या स्टार्टिंगलाच किंवा जूनच्या एंडिंगपासूनच त्याच्यावरती अंमलबजावणी करण्याची सुरुवात होईल. त्याचा GR काढण्यात येईल आणि त्याच्यामार्फत GR काढला की मित्रांनो त्याच्यानंतर शेतकऱ्यांना अर्ज केला जाईल कर्जमाफी करता. मित्रांनो परत शेतकऱ्यांची म्हणजे 1.5 लाखापासून ते 2 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी राज्य शासन करणार आहे. आता विषय असा तर पुनर्गठन आणि ज्यांचं समज 2 लाखाच्या वरचं कर्ज आहे त्यांचं काय होणार आहे तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, तर 2 लाखाच्या वरचं जे कर्ज आहे त्याच्याकरता एखाद्या वेळेस राज्य शासन महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेवरती त्याच्यावरती पण अंमलबजावणी करेल, ती पण योजना नव्याने सुरू करेल, परंतु अद्याप त्याच्यावरती कोणतीही चर्चा झालेली नाही मित्रांनो. म्हणजेच की 2 लाखाच्या वरचं जे पण व्याजाने कर्ज जास्त वाढलेले आहे ते शेतकऱ्यांना स्वतःच भरावं लागेल. फक्त 2 लाखापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल किंवा 1.5 लाखापर्यंत खास करून 70-80 हजार यांचे 75,000 एखाद्या म्हणजे बऱ्याचशे शेतकरी मित्रांनो 2019मध्ये कर्ज घेतलेले त्यांचं पण कर्ज त्याच्यात माफ केलं जाईल. बऱ्याच शेतकरी मित्रांनो 2018मध्ये 17मध्ये कर्ज घेतलेले त्यांचं पण त्याच्यात माफ केलं जाईल. तर शेतकरी मित्रांनो आता विधानसभा लागण्यापूर्वीच हा खूप मोठा निर्णय राज्य शासन घेणार आहे, कारण की राज्य शासनाला माहीत आहे की आता आपण विधानसभा निवडणुका लागण्यापूर्वी ही कर्जमाफी नाही केली तर आपल्याला सत्ता म्हणजे बळकट करणे हे महाराष्ट्रात परत नव्याने सत्ता स्थापित करणे हे खूप जास्त कठीण जाईल आणि ते सोपे जाण्याकरताच राज्य शासन याच्यावरती खूप टफ निर्णय आता कर्जमाफी संदर्भातील घेणार आहे. त्याच्याकरता जे कर्जात बुडलेले शेतकरी त्यांच्याकरता ही खूप मोठी आनंदाची बातमी ठरणार आहे शेतकरी मित्रांनो, कारण की एका कर्जदार शेतकऱ्यालाच माहिती असते की कर्ज काय असते आणि कर्ज कसे नील करायचे असते. तर शेतकरी मित्रांनो 1.5 लाखापासून ते 2 लाखापर्यंत राज्य शासन नव्याने एकदा कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज योजनेअंतर्गत करणार आहे. तर हीच होती कर्जमाफी संदर्भातील एक माहितीपूर्ण अपडेट. तुम्हाला कसं वाटलं हे अपडेट, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कितव्या सालातील कर्ज मित्रांनो हे पण कमेंट करून नक्की सांगा, त्याच्यावरती आपण पुढील व्हिडिओमध्ये चर्चा करू. आणि पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनल Yogesh Pable 2.0 subscribe तर नक्की करा. धन्यवाद मित्रांनो, मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये.